नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत नवीन 5 योजना. त्यांचा काही जुन्या आहेत, काही नव्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते लाभ मिळणार आहेत आणि त्याला कोणते कोणते कागदपत्र लागतात याविषयी आपण चला लगेचच जाणून घेऊया, वेळ खर्च न करता. तर लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय कागदपत्र लागतात, तर ration card, Aadhaar card, PAN card, mobile number, bank खात्याला लिंक अशा पद्धतीने कागदपत्र लागतात. तर दुसरी योजना आहे जी योजनेमध्ये पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्यांना ह्या योजनांचा लाभ होणार आहे. ज्यामध्ये उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. ज्यांचं 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न कमी आहे अशांकडेच हे रेशनिंग कार्ड असतं. ह्या पाचही सहा योजनांचा लाभ हा हे रेशन कार्डावर असणाऱ्यांकडे मिळणार आहे. तर शिलाई मशीन योजना दुसरी योजना आहे. याच्यामध्येही कागदपत्र जी लाडकी बहीण योजनेसाठी लागणार आहेत तेच लागणार आहेत. आणि म्हणजेच उत्पन्नाचं नियम आहे त्याच्यात 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना ही शिलाई मशीन त्यांचं जीवन चरितार्थ चालवण्यासाठी घरात उपयोगी सामान मिळणार आहे. तसंच तिसरी योजना आहे घरकुल योजना. ही योजनेमध्ये सेपरेट रेशन कार्ड असणाऱ्यांना एक घर मिळेल एका रेशन कार्डवर, आणि एकत्र असतील भाऊ, दोन भाऊ तर त्यांना देखील एकत्र घरकुल मिळणार आहे. तर रेशन कार्ड सेपरेट असेल तर सेपरेट एका रेशन कार्डावर एक घरकुल मिळणार आहे. दुसरी योजना, तिसरी चौथी योजना आहे अन्नपूर्णा योजना. त्याच्यामध्ये महिलांच्या नावे 1 जुलै 2024 पूर्वी गॅस कनेक्शन पाहिजे आणि लाडक्या बहीण योजनेला ज्या पात्र आहेत महिला त्यांना ही योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. त्यांना वर्षाला 3 सिलेंडर मिळणार आहेत. त्यामध्ये त्या महिलेच्या नावे गॅस कनेक्शन हे पाहिजे. पुरुषाच्या नावे जर गॅस कनेक्शन असेल तर त्याला ते मिळणार नाही. 1 जुलै 2024 पूर्वी महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तरच त्या महिलेला हे अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. त्यानंतर ज्यांनी गॅस कनेक्शन घेतले आहे त्यांना त्या महिलांना ह्याचा लाभ मिळणार नाही आहे. तरी पाचवी योजना आहे पी एम किसान आणि नमो किसान योजना. यामध्ये ह्या दोन वेगवेगळ्या योजना आहेत. याच्यामध्ये पी एम किसानमध्ये 6,000 रुपये आणि नमो किसान योजनेमध्ये 6,000 रुपये असे 12,000 रुपये त्याचा फॉर्म भरल्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यात येणार आहे. याला देखील लाडकी बहीण योजनेची जी कागदपत्र म्हणजेच 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न वार्षिक असणाऱ्यांना ह्याचा लाभ घेता येणार आहे. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली या 5 योजनेची आणि सहावी एक्स्ट्रा ॲडिशनल योजना मी तुम्हाला सांगते, लेक लाडकी योजना. याचे देखील ज्यांचं 2024 नंतर 23 नंतर ज्यांचा मुलींचा जन्म झालेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तरी तुम्ही नक्की पाहून घ्या या योजनांचं. याच्यावर हे व्हिडिओ आधी अपलोड केलेला आहे उपयोगी माहिती या चॅनलवर. तुम्हाला अशाच नवनवीन योजना आणि लाडक्या बहिणीला कोणतं बँक खातं चालतं, कोणतं चालत नाही, तसंच कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येतात त्याच्याविषयी देखील उपयोगी माहिती या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. खुशखबर म्हणून एक चॅनल आहे महिलांसाठी, मुलींसाठी. तरी ही देखील खुशखबर आहे तुमच्यासाठी की ह्या योजना मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत आणि तुम्ही देखील ह्या योजना तसेच आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ होईल. आणखीन एक योजना आहे संजय गांधी निराधार योजना. या योजनेमध्येच महिलांना ज्या अपंग आहेत, विधवा आहेत, निराधार आहेत अशा महिलांना वयाच्या 65 वर्षानंतर ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांना काही खात्यावर रक्कम महिन्याला जमा होणार आहे. तरी अशा ह्या महिलांसाठी योजना आहेत. तुम्हाला महिलांसाठी व सर्वांसाठी योजना आहेत. तसंच तुम्ही या योजनांचा लाभ घेऊ शकता. जास्त करून ह्या महिलांसाठीच योजना आहेत ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बनवलेल्या. तरी तुम्ही गरजू महिलेला याचा उपयोग होईल अशा पर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून त्यांचा देखील उदरनिर्वाहाचा आणि त्यांचं देखील समस्या कमी सोडवण्याचा थोडाफार तरी प्रयत्न आपल्या माध्यमातून होऊ शकतो व देवाच्या चरणी आपल्याला थोडे तरी पुण्य त्याचे लाभेल. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. शॉर्टमध्ये व्हिडिओ असतात त्याची माहिती, जी महत्त्वपूर्ण माहिती असते ती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला जातो ह्या चॅनलवर. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली, तुम्हाला आणखीन कोणत्या योजनेविषयी आणि कशा कशाविषयी माहिती पाहिजे ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून आणि लाईक करून मला कळवू शकता. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात, तरी रेशन कार्डावर आणि कोणती कोणती कार्डं आपल्याकडे असणं गरजेचं आहे याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत आणि आलेले आहेत काही, ते तुम्ही नक्की पाहू शकता. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव आणि पुन्हा एकदा धन्यवाद.